कापूस पिकासाठी प्री इमर्जन्स तणनाशक आहे का असा प्रश्न मला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलेला आहे, परंतु यावर्षी तुमच्यासाठी खुशखबर आनंदाची बातमी आहे. बाजारात कापूस पिकासाठी प्री इमर्जन्स तणनाशक अवेलेबल झालेला आहे आणि हे वर्ष त्याचं पहिलं वर्ष आहे लॉन्चिंगचं. आणि मग त्याचा वापर कसा करायचा, किती मिली वापरलं पाहिजे आणि कशा पद्धतीने वापरायचा हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Agri Power channel subscribe करून घ्या आजच. कापूस पिकासाठी पहिले तर प्री इमर्जन्स तणनाशक होतं, पेंडीमिथालिन नावाचं एक तणनाशक होतं. हे तणनाशक तुम्हाला वापरायचं होतं कापूस पिकामध्ये, पण कशा पद्धतीनं कोरड्या जमिनीमध्ये वापरायचं हे तणनाशक होतं. म्हणजे एक तर कापूस पीक लागवड करायच्या आधी की लागवड केल्यानंतर लगेच चोवीस तासाच्या आत, परंतु कोरड्या जमिनीवर याचा वापर करायचा होता आणि खूप सुंदर रिझल्ट याचे येत होते. कापूस पिकात दुसरं एक तणनाशक आलेलं आहे जे प्री इमर्जन्स मधून वापरलं जाऊ शकतं आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट येतात. नवीनच तणनाशक बाजारात आलेलं आहे, वेगवेगळ्या कंपन्यांनी ते लॉन्च केलेलं आहे. त्यामध्ये दोन प्रकारचे घटक आहे. पहिला घटक आहे पायरीथायोबॅक सोडियम, जे हिटविड मॅक्स किंवा हिटविड सारख्या औषधामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे याच्या आधी. आणि दुसरं जे दुसरा जे दुसरा जो घटक आहे तो आहे पेंडीमिथालिन. आणि याचा वापर कसा केला पाहिजे, आठशे मिली प्रति एकर याचा आपल्याला वापर करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा आहे, पाऊस पडल्यानंतर कापाशी लागवड करायची, लागवड केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत याचा स्प्रे आपल्याला जमिनीमध्ये करायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण सोयाबीनमध्ये करतो, अं, जसं स्ट्रॉंग आर्मचा करतो, सुमी मॅक्सचा करतो, त्याच पद्धतीने याचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. परंतु अठ्ठेचाळीस तासाच्या आत याचा स्प्रे जमिनीवर झाला पाहिजे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे तण हे कव्हर करण्याची कॅपॅसिटी यामध्ये आहे. गोल गोल पानाचे आणि, अं, लांब पानाचे तण सुद्धा याने कव्हर होऊ शकतं असं कंपनी दावा करत आहे. मग याची कॉस्ट किती आहे, तर सोळाशे ते अठराशे रुपये प्रति एकर हे तणनाशक तुम्हाला पडतं आणि याचा वापर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मंडळी, हे तर झाली तुमच्यासाठी खुशखबर आनंदाची बातमी. आणि याच्या व्यतिरिक्त असे जर टेक्निकल व्हिडिओ लागत असले माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.